नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला आज बघायचे bmc अधिकार आणि कर्तव्य. बृहन्मुंबई महानगरपालिका आपण म्हणतोय, त्यामधल्या निरीक्षक पदाच्या जागा निघालेल्या आहेत आणि तिथे कलम एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट या तीन कलमांमध्ये महानगरपालिकेचे काही अधिकार, काही कर्तव्य दिलेले आहेत आणि जे आपल्या सिलेबसमध्ये आहे. सिलेबसमध्ये जेवढे मुद्दे तेवढेच मी कव्हर करणार आहे. सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपण कव्हर करतोय. abhyas katta ऍप्लिकेशनवर मी Recorded प्लस Live स्वरूपात आपली बॅच चालू आहे. ऑलरेडी बरेच जण नवीन आहेत, त्यांच्याकडे सांगतो, तुम्ही बॅचला ऍडमिशन घेतल्याबरोबर ऐंशी टक्के मटेरियल, व्हिडिओज तुमच्या कंटेंटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतरचं जे वीस टक्के मटेरियल आहे त्याच्यातलंही दहा टक्के जवळपास रेकॉर्डेड आणि दहा टक्के Live अशा स्वरूपाचा असणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशन तुम्ही अगदी बेसिक पासून त्या ठिकाणी सगळे लेक्चर तुम्हाला मी अपलोड केलेले आहेत ऑलरेडी. म्हणजे ज्या गृहिणी आहेत, जे इतर काही काम करणारे विद्यार्थी मित्र आहेत, ज्यांना Live सेशन डेली बघणं शक्य नाहीये, त्यांच्यासाठी आपण आता थोडेसे रेकॉर्ड करून लेक्चर सिस्टमॅटिकली त्या ठिकाणी अपलोड करतो आहोत. दररोजचे एक दोन एक दोन नवीन सेशन त्या ठिकाणी आणतोय. बघा, हे जे कलम एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट आहे ना, हे प्रकरण तीन मध्ये आहे. मुंबई महानगरपालिकेचा जो अठराशे अठ्ठ्याऐंशीचा अधिनियम आहे त्याच्या कलम एकसष्ट ते त्रेसष्टचा उल्लेख हा प्रकरण तीन मध्ये आहे. प्रकरण तीन काय आहे? उद्या तुम्हाला असाही प्रश्न येईल की प्रकरण तीन मध्ये कशा संदर्भात उल्लेख आहे मनपा ऍक्टच्या, बृहन्मुंबई मनपा ऍक्टच्या. तर महानगरपालिका प्राधिकरणांची कर्तव्य व अधिकार, महानगरपालिकेचे आवश्यक आणि स्वविवेकाधीन कर्तव्य. बघा इथे प्रश्न इथे तयार होतो, आवश्यक कर्तव्य कोणती आणि स्वविवेकाधीन कर्तव्य कोणती. काही अत्यावश्यक आहे आणि काही असे की जे केली तर केली, नाही केली तरी जमेल. ते तो दोघांमधला फरक तुम्हाला समजून घ्यायचा आहे. बघा, जी साधने वापरणे, इथे काय म्हटलं तुम्हाला माहिती आहे, महानगरपालिकेने तरतूद करावयाच्या बाबी अशा संदर्भातलं कलम, याचं हे हेडिंग आहे. कलम एकसष्ट मध्ये काय आहे, उद्या तुम्हाला सोपं चार ऑप्शन दिले आणि एका ऑप्शन मध्ये असेल तर महानगरपालिकेने तरतूद करायच्या बाबी म्हणजेच कर्तव्य हे या ठिकाणी येतं. मग काय कोणते कर्तव्य आहेत महानगरपालिकेची? बघा या ठिकाणी आपल्याला हे कलम एकसष्ट आहे ना, हे समजून घेण्याची गरज आहे. मुंबई ही आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे आणि आपण त्या ठिकाणी परीक्षा देतोय म्हणजे आम्हाला हे माहीत असलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं गटारे आणि जलनिस्सारणाची कामे आणि सार्वजनिक शौचकूप, मुताऱ्या, तत्सम सोयीची साधने बांधणे, सुव्यवस्थित ठेवणे, साफ ठेवणे. बघा तीन गोष्टी करायची. मुंबईमध्ये तुम्हाला माहिती गटार असेल किंवा सांडपाणी असेल, जलनिस्सारण असेल, सगळ्यात महत्वाचं आहे. मग त्यामध्ये शौचकूप, सार्वजनिक शौचालय म्हणूया आपण त्याला, मुताऱ्या म्हणूया, या याचं एकतर बांधकाम करणं सुद्धा यांच्याकडेच आहे, त्याची सुस्थितीमध्ये त्याला ठेवणं यांच्याकडेच आहे आणि त्याला साफ करणं सुद्धा यांच्याकडेच आहे. म्हणजे तिन्ही गोष्टी फक्त बांधून चालणार नाही.
शेवटपर्यंत त्याची विल्हेवाट जी आहे त्याच्यात काही दुरुस्ती असेल त्या सुद्धा. पुढे आर्थिक आणि सामाजिक विकासाच्या योजना आखणे, तुम्ही त्या ठिकाणी जनतेला मदत करू शकतात योजनांच्या माध्यमातून. नागरी वनीकरण, पर्यावरण संरक्षण, परिस्थितिकीय गोष्टींना चालना देणे. वनीकरण म्हणजे वृक्षाची लागवड करायची आहे, BMC चं काम आहे. पर्यावरणाचं संरक्षण BMC चं काम आहे. परिस्थितिकीय गोष्टी म्हटलेल्या आहे म्हणजे पर्यावरणासंदर्भातच. सार्वजनिक व खाजगी प्रयोजनासाठी पाणी पुरवठा करणारी पाण्याची बांधकामे आणि साधने उभी करणे. बघा पाणी पुरवठा, मग त्याच्यासाठीच्या त्या टाक्या, त्यासाठीच्या पाईपलाईन्स, हे सगळं त्याच्यामध्ये येतं. पुढे विष्ठा व इतर गदळ व सर्व प्रकारची राख, केर कचरा, कचरा साफ करणे, हलवणे. बघा सगळ्यात महत्वाचं म्हणतो मी कचरा हा शब्द या ठिकाणी बस. मग त्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन हा एक स्वतंत्र विभागच त्या ठिकाणी काम करतो. आणि मुंबईमध्ये कचरा हा मग तो साफ करणं असेल, तो हलवणं असेल, राख वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यात येत आहेत, ते यांचं आहे. त्याच्यानंतर आरोग्याला हानिकारक वस्त्या सुधारणे, वस्तींचा विकास आहे. उपद्रवकारक झाडे झुडपे काढून टाकणे, सर्वसाधारण सर्व प्रकारचे उपशमन करणे, उपद्रवांचे उपशमन करणे म्हणजे झाडांची छटाई वगैरे जे म्हणतो ना आपण, ते यामध्ये येते आहे. प्रेतांची व्यवस्था लावण्यासाठी जागांचं विनिमयन, नवीन जागांची तरतूद, म्हणजे आपण ज्याला स्मशानभूमी म्हणतोय, म्हणजे हिंदू धर्मासाठी स्मशानभूमी असेल, इतर वेगवेगळ्या धर्म धार्मिक यांच्यासाठी त्या प्रेतांची विल्हेवाट लावण्याचं हे जे आहे कर्तव्य, ते त्यासाठी जी जागा उपलब्ध करून देणे हे BMC चं कार्य आहे, माहीत असलं पाहिजे. जन्म मृत्यूची नोंद हे तर बेसिक आहे एकदम. हे जसं ग्रामसेवकाचं गावामध्ये तसं तिथे BMC कडे हे कार्य आहे. लस टोचणी अधिनियम एक होता, ते लस टोचणीची व्यवस्था करणे अठराशे सत्याहत्तरचा तो अधिनियम होता. घातक रोगांचे प्रसारास प्रतिबंध करण्यासाठी, आळा घालण्यासाठी उपाययोजना करणे. बघा आता हे तुम्हाला माहिती आहे की रोग प्रतिबंध एक जे आरोग्य विभाग असतो मनपा अंतर्गत आहे, त्याचं हे काम आहे. रोगाचा प्रसार होणार नाही त्याला प्रतिबंधच करायचा आहे. सार्वजनिक रुग्णालये, दवाखाने स्थापन करायचे, ते सुस्थितीत ठेवायचे, त्यासाठी इतर म्हणजे सरकारकडून वैद्यकीय सुविधा, सोपा मुद्दा मनपाच्या अंतर्गत जे आहे तिथे ते त्यांना करावं लागेल. सार्वजनिक बाजार बघा, बाजारपेठा, कत्तलखाने यांचं बांधकाम, त्यांची व्यवस्था, त्यांचं सगळं विनिमय, मग त्या ठिकाणी त्या संदर्भात काही टॅक्स आकारणी असेल, तिथलं सगळं व्यवस्थापन ते त्यांच्याकडे असणार आहे. घृणास्पद आणि घातक उदिमांचं विनियमन करणं या ठिकाणी येत आहे. जे काही घातक गोष्टी आहे त्याचं विनियमन म्हटलेलं आहे. अग्निशामक पथक बघा, अग्निशमन दल तर स्वतंत्र आहे, याची भरती BMC करते. ते स्वतंत्र इमारत, काही आग लागली, काही झालं, सगळं धोकादायक इमारती वगैरे ते काढून टाकणं असेल, सार्वजनिक सडका, पूल, अधप्रणाल, सेतू या गोष्टी बांधणे, त्या सुस्थितीत ठेवणे, म्हणजे त्या ठिकाणचं रस्ते जे आहे ना, रोड्स मुंबईमधले, पूल्स आणि इतर सगळे, मग आता तुम्ही हे अटल सेतू वगैरे जे बघतायत का, हे सगळं BMC चं काय, हे सगळं त्यांच्या अंतर्गत येत आहे. त्या ठिकाणचं मग त्या त्याच्यावर चालणारे जे वाहन आहे ना, त्या वाहनांचं योग्य नियोजन करणं, रस्त्यावरची रहदारी ते सुद्धा त्यांच्याकडे. दिवाबत्ती, पाणी शिंपणं, सफाई करणं, काही ठिकाणी जास्त धूर वगैरे होत असेल तर सडका पूल या ठिकाणी काही अडथळे असेल ते काढून टाकणं, म्हणजे आपण जे अतिक्रमण म्हणतो रस्त्यावरचे, जिथे पार्किंग्स नाही अशा ठिकाणच्या गाड्या उचलण्याची वगैरे पावर यातून यांना मिळतात. सरकारनं नावं देणं असेल, परिवास्तूंना क्रमांक देणं, सडकाला कोणतरी उठला एखाद्या कॉलनीमधले दोन चार लोक आणि म्हटले याला हे नाव द्यायचं नाही चालणार, BMC ने तसा ठराव पास करावा लागेल तरच त्या रस्त्याला, ते तुम्ही मुंबईत गेले तुम्हाला प्रत्येक रस्त्याला काहीतरी नवीन नाव दिसेल जे कधीच आपण ऐकलेलं नाहीये, असे बरेच नाव आहे मुंबईमध्ये. म्हणजे खूप गल्लीबोळामध्ये आपण बघतो, म्हणजे लहान लहान तुम्ही ज्या ठिकाणी गल्लीबोळांना सुद्धा नाव आहे त्या ठिकाणी महान कार्य केले काही व्यक्ती त्या त्या भागातले, त्यांच्यासाठी आदरणीय आहे, त्यामुळे ते नावं त्या ठिकाणी दिलेली असतात. पुढे सरकारनं नावं देणं आपण बघतोय, शाळा चालवणं सगळ्यात महत्त्वाचं, प्राथमिक शाळा, त्यांना सहाय्य, त्यांची जागा व्यवस्था असेल, त्याच्यानंतर सार्वजनिक स्मारकं आणि मालमत्ता. बघा जे सार्वजनिक स्मारकं आहेत त्या ठिकाणची त्याचं व्यवस्थापन करणं सुद्धा यांच्याकडेच आहे. त्याच्यानंतर विश्वस्त व्यवस्था हस्तांतरण अधिनियम एकोणीसशे पंचवीसचा जो आहे त्या अंतर्गत काही बाबी या ठिकाणी आहे, विश्वस्त मंडळाचे अधिकार कर्तव्य त्यात आहे. आता पुढचं जे येतं ना कलम बासष्ट येतं. आता कलम एकसष्ट मध्ये आपण बघितलं, तुम्हाला हे पाठच ठेवायचं की कलम एकसष्ट कशा संदर्भात आहे, तर मनपाची कार्य आहे, बृहन्मुंबईच्या BMC ची कार्य कार्य दिलेली आहेत, कर्तव्य दिलेले आहेत. बासष्ट काय म्हणतंय, मुंबईतल्या वैद्यकीय परिसंस्था चालवण्यासाठी राज्य शासनाला दरमहा रक्कम देणे. बघा म्हणजे BMC राज्य सरकारला रक्कम देणार, मुंबईतल्या संस्था चालाव्यात म्हणून, वैद्यकीय परिसंस्था चालाव्यात म्हणून, मग ते ठरवून दिलेलं आहे त्या ठिकाणी ते बदलत राहणार वेगवेगळ्या अनुसूचीनुसार, पण तो खर्च जो आहे ना तो महानगरपालिका करणार. पुढे सार्वजनिक रुग्णालय दवाखान्यामध्ये आकाराबायाची जी काही फी आहे ते कलम बासष्ट अ मध्ये दिलेलं आहे, म्हणजे ठरलेलं आहे सगळं कायद्याने. बासष्ट ब मध्ये प्राथमिक शिक्षणासंदर्भात राज्य सरकारची जी धोरण आहे त्या संदर्भातले मुद्दे दिलेले आहे. बासष्ट ब ब ब मध्ये शाळातले विषय त्या संदर्भात राज्य शासन जे निर्देश देईल त्या संदर्भातले हे बासष्ट ब ब आहे. म्हणजे त्या ठिकाणी राज्य सरकार सांगेल की हा सिलेबस इथे तुम्ही लागू करा, तो महानगरपालिका त्या त्या निर्देशांचं अनुपालन करेल, म्हणजे महानगरपालिकेवर ते बंधनकारक राहील राज्य सरकारचं डिसिजन शाळेतल्या विषयांसंदर्भातला. ओके, आणि ते कोणकोणते शाळा बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही महानगरपालिकेमध्ये पूर्णतः किंवा अंशतः प्राथमिक नगरपालिका निधीतून देणं अनुदानातून चाललेल्या पूर्णतः अंशतः त्यांचा मग त्या ठिकाणचा विषय असेल, अभ्यासक्रम असेल, पाठ्यपुस्तके असेल, अध्यापनाचा दर्जा असेल, राज्य सरकार जे जे सांगेल की हे तत्व फॉलो करा ते करावे लागते महानगरपालिकेला. पुढे बासष्ट क मध्ये काय म्हटलेलं आहे, शाळा निरीक्षणासाठी शासन अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी या खुल्या राहतील, म्हणजे राज्य सरकार या ठिकाणचं यांचं इन्स्पेक्शन करू शकतं मनपाच्या शाळांचं, कलम बासष्ट क मध्ये ते दिलेलं आहे.
बघा बरं का, म्हणजे राज्य सरकारच्या कशा पद्धतीच्या पॉवर मनपावर आहेत किंवा मनपा कुठे बांधिले राज्य सरकारला, ती या ठिकाणी दिलेला आहे. सरळ सरळ तुम्हाला कळतंय. बासष्ट ड मध्ये आहे प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाकरता वार्षिक रकमेची तरतूद, ती स्पेशल त्या प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयासंदर्भात फक्त बासष्ट ड. बासष्ट ई जे आहे वेड्या व्यक्तींची देखभाल करण्यासाठी जी तरतूद आहे, पागलखाने वगैरे असतात त्या ठिकाणची, ते या ठिकाणी बासष्ट ई मध्ये आहे. फक्त कलम त्या ठिकाणी जनरल तुम्ही लक्षात ठेवू शकतात. पुढे मग ते भारतीय वेड अधिनियमच येतो एकोणीसशे बाराचा, ते डिटेल आहे जास्त, पण ते मला वाटत नाही ते इतकं डीप मध्ये जाण्याची तुम्हाला गरज आहे. वेड्या व्यक्तीची देखभाल जी आहे त्या संदर्भातलं हे कलम बासष्ट ई तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे त्रेसष्ट कलम आपल्यासाठी महत्वाचं आहे. बघा हे त्रेसष्ट का महत्वाचं आहे? पहिला मुद्दा हा लक्षात ठेवा की कलम त्रेसष्ट मध्ये कशाची तरतूद, एकदम आधी काय करायचं माहिती का, पूर्णत्वाकडून अंशाकडे जाणं ही एक आपली अध्यापन पद्धती असते. आपण आता मानसशास्त्र तिकडे याच्यात बघतोय शिक्षक भरतीमध्ये अध्यापनशास्त्र म्हणजे आधी ना मोठ्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तुम्हाला पहिल्यांदा हे लेक्चर बघितलं, तुम्हाला हे लेक्चर किती किती वेळा बघता येईल abhyas katta ऍप्लिकेशनवर. पहिल्या वेळेस तुम्हाला फक्त एवढं जर लक्षात राहील ना की चला कलम त्रेसष्ट जे आहे ना हे स्वविवेकाधिकारानुसार जे कर्तव्य आहे महानगरपालिके त्याच्या संदर्भात फक्त एवढंच लक्षात राहिलं पहिल्या रिडिंगमध्ये बस, पूर्णत्व. नंतर मग मध्ये डीपमध्ये तुमच्या पुढच्या रिडिंगमध्ये तुम्ही घुसत जाणार. ओके, स्वविवेकाधिकार कोणते बघा, गलिच्छ वस्त्यांची सुधारणा किंवा त्यांचा दर्जा वाढवणे, हे म्हणजे स्वतःला वाटलं तर करेल, त्यांच्यावर बंधनकारक नाहीये. स्वविवेक स्वतःला वाटतंय की गलिच्छ वस्त्या सुधारायच्या आहे, करू शकतात. दुसरा, गरिबी कमी करायची, यस करू शकते मनपा. इतर काही शैक्षणिक उद्दिष्ट आम्हाला अतिरिक्त त्या ठिकाणी टाकायचे पुढे होऊन मनपाला पावर आहे. ग्रंथालय आम्हाला संग्रहालय, वनस्पती शास्त्राविषयक काही ग्र संग्रह निर्माण करायचे, त्यांना मदत द्यायची किंवा त्यांचे दुरुस्ती करायचे आहे, हे ग्रंथालय वगैरे हे स्वविवेकाधीन कार्य आहे. उपवन, उद्यान, मनोरंजनासाठीचे हे उभारणं हे जे आहे गार्डन्स, हे स्वतःहून करू शकते मनपा, बंधन नाहीये. रस्त्याच्या बाजूला झाडं लावणं, त्यांची काळजी घेणे मनपाची पावर आहे. त्याच्यानंतर कुठे सार्वजनिक ठिकाणी वाहनं कुठे थांबवायची कुठे नाही थांबवायची, पार्किंग वगैरे त्याची व्यवस्था, ते सुद्धा त्यांचं स्वविवेक अधिकार आहे. जमिनीचं सर्वेक्षण करू शकतात, इमारतीचं सर्वेक्षण, विवाह नोंदणी. बघा आता इथे एक फार महत्वाची गोष्ट, जन्म नोंदणी मृत्यू नोंदणी कंपल्सरी कार्य आहे, आवश्यक कार्य आहे, पण विवाह नोंदणी हे मात्र स्वविवेक अधिकारमध्ये दिलंय. हे हे फार महत्वाचं आहे. जनगणना करणे करू शकते मनपाला वाटलं तर, त्यांचं स्वतःच पॉवर आहे, त्यांनी ठराव वगैरे केला तर त्यांना ते जमू शकतं, करता येऊ शकतं. अत्यंत महत्वाचे म्हणजे मला वाटतं हे स्वविवेकाधिकार कार्य जे आहे ना हे माहीत असावे. प्रश्न येऊ शकतात वेगवेगळ्या पद्धतीचे. मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक आणि निरीक्षक दोघांची एकच बॅच आहे. निरीक्षकसाठी मी वेगळं फोल्डर बनवून त्या ठिकाणी ऍक्टचे सगळे लेक्चर आणि याचे पीडीएफ मी टाकणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या.
आणि या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करा. हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला आधी सांगितलं, या बॅचमध्ये मी मॅक्झिमम नव्वद टक्के तर जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के मटेरियल ऑलरेडी ॲड केलेलं आहे. तुम्हाला लेक्चर म्हणजे बॅच घेतली की बघायला सुरुवात करायची तुमच्या पद्धतीने नियोजन करून. काही लेक्चरमध्ये मी बोललेलो आहे नियोजन कसं करायचं, काय करायचं. सरळ आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळं सगळं टाकलेलं आहे. आणि उर्वरित मी अपलोड करतोय कंटिन्यू. तुम्ही बॅच घेतल्यानंतर पुढे तुम्हाला लेक्चर्स अपलोड होत राहतील, काही सेशन Live होतील. मी सगळं Live म्हणत नाही, बॅचेस पूर्ण Live नाही, Recorded प्लस Live आहे. म्हणजे नंतर तुमचं असं हे भ्रमनिरास नको व्हायला की मला पूर्ण लाईव्हच पाहिजे होतं. मी तसं नाही, कारण की बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम आहे आणि लाईव्हमध्ये एवढा सिलेबस कव्हर होऊ शकत नाही इतक्या कमी वेळेमध्ये. हे दोन चार वर्षाची मेहनत आहे. जुने लेक्चर्स आपण बऱ्यापैकी त्याच्यात ॲड केले, मराठीचे, इंग्लिशचे, ते कधीच बदलणारे नाहीये. विज्ञान कधी बदलणार आहे का आता तुम्हाला पुढच्या दोन वर्षात? भूगोल बदलणार आहे का? इतिहास बदलणार आहे का? त्याचे लेक्चर मी ऑलरेडी बनवलेले, ते तुम्हाला कामाला येईल. चला, तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो, धन्यवाद.